नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पुणे पोलीस भरती प्रक्रिया दोन हजार बावीस तेवीस अंतर्गत कारागृह पोलीस शिपाई पश्चिम विभाग भरती दोन हजार बावीस तेवीस साठीची मैदानी चाचणी गुणवत्ता यादी एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस साठीची जाहीर करण्यात आलेली आहे. यानुसार पाहू शकता, अधिकृत परिपत्रक जे आहे, प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. यानुसार कारागृह शिपाई पश्चिम विभाग भरती दोन हजार बावीस तेवीस साठीची दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून कारागृह शिपाई पश्चिम विभाग भरती दोन हजार बावीस तेवीसची प्रक्रिया पोलीस मुख्यालय शिवाजीनगर पुणे शहर येथे सुरू करण्यात आली असून सदर भरती प्रक्रियेमध्ये दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कागदपत्र पडताळणी व मैदानी चाचणीस उपस्थित राहिलेल्या उमेदवारांचा गुणतक्ता खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. यामध्ये काही हरकती असल्यास दिलेल्या ईमेल I डीवर अर्ज पाठवायचे आहेत, संपर्क करायचा आहे आक्षेपासंदर्भातली. तर यानुसार पाहू शकता, यामध्ये डिटेलमध्ये उमेदवारांची जी यादी आहे, गुणतक्ता दर्शवण्यात आलेला आहे. तारखानिहाय एकोणतीस, तीस आणि एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मैदानी चाचणीचे गुण आहेत. प्रिझन याच्यामध्ये पाहू शकता, प्रिझन पोलीस वेस्ट रिजनसाठीचं आहे. कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस साठीचे ग्राउंड टेस्टचे मार्क्स आहेत. मैदानी गुणतक्ता आहे, यामध्ये उमेदवारांचे गुण आहेत. त्यानंतर उमेदवाराचा चेस्ट नंबर, उमेदवाराचे गोळाफेकचे मार्क्स आहेत. सोळाशे मीटर रनिंगचे गुण आहेत, शंभर मीटर रनिंगचे गुण आणि एकूण गुण यामध्ये दर्शवण्यात आलेले आहेत. उमेदवाराच्या नावापुढे डिटेलमध्ये चेक केले जाऊ शकतात. अशा पद्धतीने महत्त्वाचे अपडेट आहे. कारागृह पोलीस शिपाई पश्चिम विभाग भरती, पुणे पोलीस भरती या अंतर्गत उमेदवारांची जी मैदानी चाचणी घेण्यात आली होती, त्या मैदानी चाचणीचे उमेदवारांचे गुण, उमेदवारांच्या चेस्ट नंबर, त्याचबरोबर उमेदवाराच्या नावाच्या समोर प्रत्येक जो त्यांची कॅटेगरी आहे, जे खेळ प्रकार आहे, त्या खेळ प्रकारानुसार जारी करण्यात आलं आहे. यामध्ये पाहू शकता, गोळाफेक आहे, सोळाशे मीटर रनिंग आणि शंभर मीटर रनिंग आणि एकत्रित गुण यामध्ये दर्शवण्यात आलेले आहे. तारखेनिहाय उमेदवारांच्या नावासमोर चेस्ट नंबर निहाय उमेदवार त्यांचे गुण तपासू शकतात. याचे लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चेक केली जाऊ शकते. आणि भरती प्रक्रिया जी आहे, कारागृह शिपाई भरती प्रक्रिया लवकरच उमेदवारांची लेखी परीक्षा जी आहे यासाठीची घेतली जाईल. लेखी परीक्षा जर झाली असेल तर कम्प्लिटली पाहू शकता. यानंतरची पुढची प्रक्रिया जी आहे, निकालाची प्रक्रिया, ती लवकरच अपडेट केली जाईल. आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.